तिबेटमध्ये बौद्ध धर्म अजूनही सर्वात लोकप्रिय तत्वज्ञान आहे. बौद्ध धर्मातील प्रमुख भिक्षू आहे दलाई लामा म्हणतात आणि ते तिबेटचे राजकीय राज्यपाल होते. एक हजार नऊशे एकोणसाठ मध्ये चीनने ताबा घेतला. आज चीन पाठोपाठ थायलंडमध्ये जगातील सर्वाधिक बौद्ध लोकसंख्या आहे. त्यामुळे त्यांचे प्रवचन कितपत जपले गेले हे सांगणे कठीण आहे, असे बोलले गेले. तुलनेने बौद्धाप्रमाणेच हिंदू पुनर्जन्माच्या चाकावर विश्वास ठेवतात, जिथे मानव पुनर्जन्म घेतात. त्यांनी त्यांच्या मागील आयुष्यात कसे वागले यावर अवलंबून आणि ते देखील आलिंगन देतात. चीनमधून मोठ्या संख्येने स्थलांतरितांनी हा धर्म पश्चिमेत आणला आणि इतर आग्नेय आशियाई देश आणि त्याचा प्रभाव तिथेही वाढत आहे. जगभरात बुद्धाने जे शिकवले त्यामागील मूळ कल्पना दीर्घकाळ अस्तित्वात असलेल्या अफवेमध्ये सारांशित केली जाऊ शकते. हफ बिलियन अनुयायांसह जगातील चौथा सर्वात मोठा धर्म म्हणजे बौद्ध धर्म, एक विश्वास किंवा तत्वज्ञान ज्याचा उद्देश दुखावर मात करणे आणि आंतरिक शांती आणि शहाणपणाची स्थिती प्राप्त करणे. निर्वाण म्हणतात. बुद्ध म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिद्धार्थ गौतमाच्या अनुयायांनी त्याची स्थापना केली होती. दोन हजार पाचशेहून अधिक वर्षांपूर्वी भारतात सिद्धार्थ गौतमाचा जन्म एक हिंदू राजपुत्र पाचव्या शतकात आजच्या काळात एका श्रीमंत कुटुंबात झाला. नेपाळ. जरी त्याचे जीवन सोपे होते, परंतु जगातील दुःखामुळे तो प्रभावित झाला होता. त्याने आपली भव्य जीवनशैली सोडून गरिबी सहन करण्याचा निर्णय घेतला, तरीही ते पूर्ण झाले नाही. म्हणून त्यांनी मध्यम मार्गाच्या कल्पनेला प्रोत्साहन देण्यासाठी सुरुवात केली. एक जीवन दोघांमध्ये जगले. चर्म सामाजिक भोगाशिवाय, पण वंचितपणाशिवाय. सहा वर्षांच्या शोधानंतर सिद्धार्थाला ज्ञान मिळाले असे बौद्धांचे मत आहे. बोधिवृक्षाखाली ध्यानधारणा करत आणि नंतर आयुष्यभर शिकवण्यात घालवले. इतर निर्वाण अवस्थेपर्यंत कसे पोहोचायचे, जिथे सर्व दुःखे थांबतात. जेव्हा बुद्धांचे निधन झाले तेव्हा त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या शिकवणींचे आयोजन करण्यास सुरुवात केली. पहिले शतकाच्या आसपास त्यांचे प्रतिलेखन होईपर्यंत तोंडीपणे उत्तीर्ण झाले. कर्माची संकल्पना, कारण आणि परिणामाचा नियम. हिंदू धर्म हा या प्रदेशातील प्रमुख धर्म असला तरी बौद्ध धर्माने लोकांना आवाहन केले. खालच्या जातींचे कारण ते व्यक्तींच्या ज्ञान आणि मोक्षाच्या मार्गावर जोर देते, जे भविष्यातील जीवनाऐवजी त्यांच्या वर्तमान जीवनात प्राप्त केले जाऊ शकते. उद्योन्मुख बौद्ध धर्म हा हिंदू धर्माचे अपयश मानल्या गेलेल्या प्रतिक्रिया म्हणून विकसित झाला. लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि तो हिंदू धर्माचा एक भाग मानला जाऊ शकतो. ते जातीव्यवस्था नाकारते, कर्मकांड, पुरोहित आणि देवताही नाहीसे करते. बुद्ध धर्माचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे जन्माच्या पुनरावृत्तीच्या दुःखापासून मुक्ती, सांसारिक जीवन आणि मृत्यू, ज्याला संसार म्हणतात.
सांसारिक दुःखाचे हे बाहेर काढणे याला निर्वाण असे म्हणतात आणि ते साध्य करता येते. चार उदात्त सत्ये आणि आठपट मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुद्धाच्या पद्धती वापरणे. नोबल ट्रुथ्स आपण का सहन करतो आणि दुःख कसे संपवायचे याच्या समाजाभोवती फिरते. आठपट मार्ग किंवा मध्यम मार्गाने अष्टपदी मार्गाला धर्माचे चक्र असे संबोधले जाते, द्वारे शिकवलेल्या कल्पनांचा संग्रह योग्य हेतू बरोबर यासह सोप्या चरणाद्वारे दुःख कसे संपवायचे याबद्दल बुद्ध भाषण आणि योग्य कृती इतरांसह. बौद्ध पाच नैतिक नियमांनुसार जगतात. ते सजीवांच्या हत्येच्या विरोधात आहेत. ड्रग्ज आणि अल्कोहोलचा गैरवापर करणे, चोरी करणे, लैंगिक गैरवर्तन करणे आणि खोटे बोलणे. बौद्ध धर्माचे अनुयायी सर्वोच्च देव किंवा देवता मानत नाही, त्याऐवजी ते लक्ष केंद्रित करतात निर्वाण प्राप्त करण्याच्या सिद्ध मार्गावर. व्यापकपणे पाळल्या जाणाऱ्या पद्धतींमध्ये नैतिक नियमांचे ध्यानपालन, मठवाद, बुद्धाचा आश्रय घेणे आणि सद्गुणांची लागवड करणे. मगध आणि कोसल येथून बौद्ध धर्माचा प्रसार संपूर्ण भारतात झाला. ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकात याने मौर्य सम्राट अशोकाची मर्जी प्राप्त केली होती. त्यांनी बौद्ध धर्माला भारताचा राज्यधर्म म्हणून नियुक्त केले आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे बांधकाम सुरू झाले. अधिक मंदिरे. मौर्य राजघराण्याचा अस्त आणि उदयादरम्यानच्या पाच शतकांमध्ये गुप्त राजवंश बौद्ध धर्म रेशीम व्यापार मार्गाने हान चीनमध्ये प्रवेश केला, ते मिसळले. टाओझम नावाचे चिनी तत्वज्ञान आणि ते चिनी संस्कृतीत आत्मसात झाले. तसेच बौद्ध धर्मातील दोन प्रमुख पंथांपैकी महायान हा सर्वात लोकप्रिय पंथ बनला. भारतात सहाव्या शतकात हूण पूर्वमंगोलिक लोकांनी भारतावर आक्रमण केले, ज्याने नष्ट केले शेकडो बौद्ध मठ. हुणांना हुसकावून लावल्यानंतर काही काळातच इस्लामचा या प्रदेशात जबरदस्तीने प्रसार होऊ लागला. बौद्ध धर्म अनेक ठिकाणी पार्श्वभूमीत पांडी बाराव्या शतकात पाल घराण्याच्या नाशानंतर भारतात बौद्ध धर्माची अंतिम सुरुवात झाली. मुस्लिम आक्रमणांनंतर बौद्ध धर्माची हळूहळू घसरण. इस्लाम आणि पुनरुज्जीवनित हिंदू धर्म हे भारतातील प्रमुख धर्म असले तरी बौद्ध धर्म ईशान्य भारत, थायलंड आणि तिबेट सारख्या भागात प्रभावशाली राहिले. मृत्युशय्येवर त्याने काय म्हटले? स्वतःचा प्रकाश व्हा, दुसऱ्यामध्ये प्रकाश शोधू नका, अंधारात स्वतःचा मार्ग उजेड करा.